अंबेजोगाई मराठवाड्याचे पुणे, शिक्षणाची पंढरी वगैरे अनेक बिरुदावल्या लावल्या जातात, मात्र त्या कशा थोतांड आहेत अनेक वेळा ते उघडकीस आले आहे. आज पुन्हा हेच अधोरेखित झाले आहे. बीड जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागातील सावळा गोंधळ मराठवाडाच नव्हे तर राज्यात प्रसिद्ध आहे. अंबेजोगाई शहराजवळ चनई गाव अवघ्या 2 किलोमीटर अंतरावर आहे. या ग्रामपंचायतीशी संलग्न चनई तांडा पुढे 2-2.5 किलोमीटरवर आहे. अवघ्या 100च्या आत लोकसंख्या असलेला हा तांडा रस्त्याच्या कडेला वसलेला आहे. या तांड्यावरील मुलामुलींना शिकता यावे यासाठी बीड जिल्हा परिषदेची शाळा पहिली ते पाचवीपर्यंत आहे. वैरागे व जाधव हे 2 शिक्षक त्या ठिकाणी कार्यरत आहेत. यापेक्षा या शाळेची दुरावस्था पाहिली तर भेट देणाऱ्या नागरिक असो, अधिकारी नाहीतर पुढारी, प्रत्येकाची लाजेने मान झुकल्याशिवाय राहणार नाही. आश्चर्याची बाब म्हणजे चनई तांडा शाळेला एक खोलीसुद्धा नाही. आजही ही शाळा एका झाडाखाली सुरू होती. पाऊस आला तर शाळा सोडावी लागायची. याच तांड्यावर असणाऱ्या लक्ष्मण आडे या नागरिकांनी शाळेसाठी आपले स्वतःचे राहते घर शाळेसाठी दिले आहे. शाळा सध्या त्यांच्या या घरात सुरू आहे. शाळा सुरू होण्याच्या आत आडे यांचे कुटुंब आपले सर्व विधी उरकून शाळेसाठी आपले राहते घर रिकामे करतात. अशा व्यक्तीचा खरे तर सार्वजनिक कार्यक्रमात सत्कार व्हायला हवा. चनई ग्रामपंचायतीला अथवा शिक्षण विभागाकडून आज पावेतो चनई तांडा या ठिकाणी असणाऱ्या पहिली ते पाचवी पर्यंत या शाळेला खोलीसाठी निधी का आला नाही हा संशोधनाचा विषय आहे. मात्र शेवटी रोटरीसारख्या संस्था अंबेजोगाई शहरातील रविवारपेठ पोलीस चौकी दुरुस्तीवर हजारो रुपये खर्च करतात, मात्र आजही ती पोलीस चौकी बंदच असते. त्यापेक्षा देशाचे भविष्य घडवणाऱ्या पिढीसाठी साधी शाळा खोली बांधून मिळत नाही, दुर्दैवाची बाब आहे. बंजारा समाजाचे मंत्री संजय राठोड सध्या मंत्री आहेत. त्यांनी अंबेजोगाईतील आपल्या बंजारा समाजातील अनेक कार्यकर्त्यांना उपजीविका भागवण्यासाठी करोडो रुपयाचे गुत्तेदारीचे कामे दिली. अशा बंजारा समाजातील कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन चनई तांडा येथील या शाळे विद्यार्थ्यांसाठी तात्पुरते पत्र्याच्या खोलीचे शेड मारून जरी दिले तरी पावसाळ्यात या विद्यार्थ्यांची सुरक्षितता होऊ शकते, ते सुरक्षित शिक्षण घेऊ शकतील. शिक्षण विभागातील एकाही अधिकाऱ्याने या शाळेला भेट दिली नसल्याने त्यांना या शाळेची दुरावस्था काय समजणार?
शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांच्या या भूमिकेमुळे या भूमिकेचे दुसरे दुर्दैव का असू शकते, अशाही प्रतिक्रिया नागरिक व्यक्त करत आहेत.
आपल्यासोबत चनई तांड्याची जी शाळा आहे, ही शाळा एका नागरिकांच्या घरात भरत आहे. नेमकी ह्या शाळेच्या संदर्भात काय अडचण आहे? आपल्यासोबत आहेत वैरागे सर. वैरागे सर सांगतील काय नेमकं अडचण आहे ते.
या तांड्यावर स्वतंत्र शाळेसाठी इमारत नाही, कारण हा तांडा खाली होता सर, नदीपात्रात. तो आत्ता इकडं आलाय. मग कालपर्यंत तिथं या लोकांच्या नावानं जागा नव्हती. एक महिना 2 महिन्यापूर्वी यांच्या रजिस्ट्र्या झाल्या, तर याच्यानंतर ते देतो म्हणतात जागा उपलब्ध करून. जेव्हा जागा उपलब्ध होईल तेव्हा प्रस्ताव पाठवला जाईल गव्हर्नमेंटकडे, तेव्हा मिळेल रूम.
म्हणजे सध्या या घरामध्ये शाळा भरते?
सध्या त्यांच्या निवासाच्या घरामध्ये रात्रीला ते स्वतः वापर करतात आणि दिवसा शाळेच्या टायमात आम्हाला वापरायला देतात. मध्येच त्यांचं काही काम पडलं तर, कारण त्यांचा दैनिक वापराचा पसारा घरात असल्यामुळे ते मध्येच येतात जातात.
नेमकं कोणाचं घर आहे?
लहू आडे.
आणि जेव्हा मग उघाड असेल तेव्हा तुम्ही झाडाखाली?
उघाड असल्याच्या नंतर आम्ही लिंबाच्या झाडाखाली बसतो आणि पाऊस आज पेपर असल्यामुळे आम्ही इथं बसलो.